5 फूट पट्टा पद्धत. पहा किती वेचायला सोपा. सगळे दोड्या फुटल्या आहेत, शेंड्यापर्यंत दोड्या आलेल्या आहेत आणि वाकून पण गेलं आहे झाड. पहा काय दोड्या आहेत पहा. आणि हा कापूस पहिली वेचणी. 2 एकरचा प्लॉट. या झाडाला व या व्हरायटीला भरपूर दोड्या येतात. तुम्ही पण लागवड करा अशी आणि ही बॅग नक्की लावा.